त्यामध्ये शंका असण्याचे कारण नाही, त्याचं पर्सेंटेज आम्ही काढण्याचं कारण नाही, कारण त्याच्या जेवढ्या सूचना आहेत त्या सूचनेप्रमाणेच आपण कामकाज करतो. तुमच्या ज्या शंका आहेत त्या प्रत्येक शंकेचं इथं निरसन होईल, पण तुम्ही पुन्हा एकदा इथे जे अधिकारी टाकतात आरक्षण त्यांची कार्यकक्षा समजावून घ्या. तुम्हाला इथे आरक्षणाविरुद्ध तुमची जी काही मतं असतील, आक्षेप असतील ती नोंदवण्याची संधी आहे, त्याच्यासाठी पुरेसा कालावधी आहे. तुम्ही तुमची संधी, तुमचं म्हणणं त्या आक्षेपामध्ये मांडू शकता आणि त्याही पलीकडे बाकीचे फोरम्स पण तुम्हाला उपलब्ध आहेत. आता आपली ही सलग प्रक्रिया झाली पाहिजे. तुमच्या शंकांचं निरसन जरूर करू, पण फक्त काहीतरी मुद्दे उपस्थित करायचे असं फक्त करू नका, अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
त्या बाजूला घे.
जरा इकडे एका साईडला
त्या बाजूला, त्या बाजूला, त्या बाजूला.
उर्वरित पंधरा जे निर्वाचित गण आहेत त्या निर्वाचित पंधरा गणांच्या आपण चिठ्ठ्या टाकणार आहोत बरणीमध्ये.
इकडून द्या.
ही आहे त्र्याहत्तर गुरसाळे. या त्र्याहत्तर गुरसाळे,
या चिठ्ठ्या आहेत त्या सगळ्या समान आकाराच्या आहेत. या पंधरा चिठ्ठ्या आहेत, या सगळ्या चिठ्ठ्याचा आकार समान आहे. आपण त्याला वेगळं कुठलं इंडिकेशन होऊ नये म्हणून त्याला आपण रबरही एकाच कलरचं लावणार आहे. कुणाला चिठ्ठ्या बघायच्या असतील त्याच्यावर लिहिलंय एखादी कोरी आहे बाबा असं काय कुणाला पाहायचं असेल तर ते पाहू शकता. इथे चिठ्ठ्या अवेलेबल आहे. टाकताना पण बाबा मला बघायचंय गुरसाळीच लिहिलंय का किंवा अमुकच लिहिलंय का, तर तुम्हाला ते ओपन आहे, तुम्ही बघू शकता. हे पहिलं आहे.
त्र्याहत्तर गुरसाळे,
होल्ड करा, लगेच समोर टाका, होल्ड करा. घडी घालताना आपण सगळ्या चिठ्ठ्यांची एक सारखी घालणार आहे. हा, याला आपण अशी घड्या घालून तुमच्या समोर इथे बरणी टाकलं जात आहे. बरणी इथे आहे,
पंच्याहत्तर मांडवे,
असं इकडून
सगळ्या टाकणार ना?
शहात्तर कन्हेर, सत्याहत्तर भांबुर्डी,
चिठ्ठी प्रत्येक
नव्वद तांदूळवाडी,
शशी जरा इकडून घे त्यांना, हा असं घे, हा त्यांना हा आता दिसतंय.
एकोणनव्वद पिलीव,
मध्ये आले काय मध्ये झालं
नाही, काय नाही इंटरनॅशनल लेवलला तुम्ही लावलाय सगळं.
इथं ठेवा.
त्यांनी घोडा लावला सगळं
अठ्ठ्याहत्तर फोंडशिरस,
या चिठ्ठीवर काय लिहिलंय? पंचायत समिती माळशिरस सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण सोडत दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस आणि खाली लिहिलंय नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्याच्या खाली गणाचं नाव असं आहे.
गावाचं.
अठ्ठ्याऐंशी गोरडवाडी,
त्याच्यातलं चार, त्याच्यातलं चार.
सत्याऐंशी निमगाव,
चिठ्ठ्या
शहाऐंशी यशवंतनगर,
कोणाला माझं आयुष्य तक्रार हाना बाबांपासून लेवलच्या कुठं आमचा प्रॉब्लेम आहे सांगा.
पंच्याऐंशी वेळापूर,
तुम्हाला तसं गरज
ब्याऐंशी लवंग,
नाही. तुम्ही साधं
ऐंशी संग्रामनगर,
वर खाली. आता जांभूळची काय निघते फक्त बाहेर.
एकोणऐंशी मेडद.
हे बघा, पंधरा चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत, तुमच्या समक्ष टाकलेल्या आहेत, तरी पण परत एकदा पंधरा मधल्या चार
बरोबर आहे, बरोबर. आता असा हा, आता टोपण लावा, हलवा कोण हलवू.
ना
आता त्यांच्या हातात आहे नशीब आमचं.
कुणाला वाटत असेल व्यवस्थित मिक्स करत नाही तर कुणाला बरणी हलवायची असेल तर ती पण घ्या. म्हणजे बाजारची
साहेब, आता ते त्यांच्या मालकांच्या हातात आहे नशीब आमचं. हलवा,
खूप कमी चिठ्ठ्या आहेत, त्यामुळे मिक्स व्हायला काय अडचण नाहीये.
त्यामुळे काय ऑब्जेक्शन नाही.
त्याला घ्या, दीदीला घ्या, तिला राहू द्या, दीदीला घ्या.
नाव काय बघा. असं असं
नाही, एकालाच ठेवूया ना.
नाही नाही, घ्या ना, काही प्रॉब्लेम.
उजले उजले
स्वरा स्वरा विकास गुजरे वयवर्ष आठ ही मुलगी आता आपल्याला एक एक करून चार चिठ्ठ्या काढेल.
हा.
त्या चार चिठ्ठ्या या नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी राखीव होतील.
बाळा, ती एक चिठ्ठी काढायची, इथेच काढायची, काढायचं.
हॅलो हा
एक
एकच एकच काढायची बा, एक एक काढायची. ही पहिली चिठ्ठी आहे.
नाव वाचा.
एकच मिनिट थांबा, चला हो, थांब दोन. नव्वद तांदूळवाडी.
नव्वद तांदूळवाडी.
हा पहिला नाम. थांबा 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 थांबा, गडबड
हो, त्याच्यावर सही करा. हो, रणजित बापू सही करा त्याच्यावर.
तुमचीच घ्या महत्वाची.
तुमच्या मतदारसंघ त्यांचं मळवली तांदूळवाडीत येते.
पुढची काढायची. हा, एक चिठ्ठी काढ.
ते मुलांना जाताना चॉकलेट
नाही, कुणाची शंका राहायला नको, त्यांची शंका बरोबर आहे, काय अडचण नाही. कोणी म्हणायला नको आम्ही सांगितलं नाही ऐकलं नाही.
त्र्याऐंशी जांभूळ.
त्र्याऐंशी जांभूळ
या आबांची सही घ्या. आबा सही करा. आबांची सही करा.
हा, पुढची चिठ्ठी काढूया.
काढायची तिसरी. काढा काढा.
सत्याहत्तर भांबुर्डी.
सत्याहत्तर बांबुर्डे. शेवटची आता नामप्रसाठी जी चिठ्ठी आहे यातली
माझे प्रयत्न केला.
काढायची.
ऐंशी संग्रामनगर.
झाल्या चार काढून
बस बस.
साहेब.
चार काढल्यानंतर एक मिनिट, एकच मिनिट, एक दोनच मिनिटं फक्त तुमची शंका नंतर विचारा.
नामाप्र नामाप्राच्या चार चिठ्ठ्या काढून झाल्या.
आपण पंधरा चिठ्ठ्या टाकलेल्या, त्यातल्या चार काढल्या, त्या उरलेल्या तुम्हाला मोजून दाखवतो इथं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. पंधरा मधल्या चार काढल्या आणि शिल्लक असलेल्या अकरा चिठ्ठ्या, म्हणजे कुणाचा शंका नको. आणि अकरा कुणाला चिठ्ठ्या वाचायच्या असल्या तरी अवेलेबल आहे.
माझी शंका आहे साहेब, अठरा मधून तीन चिठ्ठ्या तुम्ही एस सीच्या काढल्या, कशाच्या आधारे काढल्या?
आता मगाशी सांगितलं,
लोकसंख्येच्या, बरोबर आहे. मग तुम्ही ओबीसीच्या चार चिठ्ठ्या लोकसंख्येच्या आधारे का काढल्या नाही?
असा नियम नाहीये.
तसा नियम नाही.
ओनली एस सी ला आहे.
फक्त एस सी ला.
लोकसंख्या नसती ओबीसी.
एस सी एस टी ला
एस सी आणि एस टी ला आहे.
ती तसं सांगावं की त्यांनी दाखवा की.
एस सी आणि एस टी ला आहे तसा नियम.
फक्त एस सी एस टी ला लोकसंख्या वरती
ओबीसीची सेपरेट जनगणना पण होत नाही.
एस सी आणि एस टी ला आहे तसा नियम.
ऐका ऐका, माझा ज्ञान असेल पण मला काय म्हणायचंय की जशा लोकसंख्येवर काढल्या तशा ओबीसीची लोकसंख्या तुमच्याकडे नाही का?
नाही तसं कायदा फक्त एस सी
तसा नियम नाही.
मग ती पत्र बी देणार तुम्ही आम्हाला, मग मी विचारायचं बघ.
द्या की द्या ते, द्या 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 द्या.
त्यानंतर ती कॉपी द्या.
एक एक
हा, आता एक मिनिट. आता आपल्या अनुसूचित जाती आणि नामाप्र या दोन प्रवर्गाचे रिझर्वेशन झाले. तर त्याच्यानंतर आपण महिला प्रवर्गासाठी आरक्षण काढणार आहोत. उर्वरित जे आपले पहिले जे काय अनुसूचित जातीचे तीन गण आहेत, निर्वाचक गण, त्या तीन गणांमधून आपण आता चिठ्ठ्या टाकणार आहोत आणि त्यातले दोन गण हे अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी राखीव करणार आहोत. अनुसूचित जाती, आता लक्षात आलंय ना सगळ्यांना? एक चर्चा आपण काय केलं, पहिल्यांदा लोकसंख्येच्या क्रमाने तीन निर्वाचक गण हे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झाले. त्याच्यानंतर उर्वरित पंधरा जे गण होते त्या गणांमधून आपण चार चिठ्ठ्या काढल्या आणि ते चार हे नामाप्र या प्रवर्गासाठी राखीव झाले. आता उर्वरित त्यातले तीन आणि चार गेल्यानंतर उर्वरित अकरा जे गण आहेत ते सर्वसाधारण आहेत. आता आपण महिला आरक्षणाची प्रक्रिया सुरू, स्त्री प्रवर्गाच्या आरक्षण आरक्षणाची प्रक्रिया सुरू करतोय. आपले जे तीन अनुसूचित जाती अनु निर्वाचक गण आहेत त्या तिघांच्या चिठ्ठ्या आपण टाकणार आहोत. त्यातल्या दोन चिठ्ठ्या आपण ह्या उचलून त्या अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी राखीव होतील. हे बघा, या तीन आहेत अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी. आपण आता या तीन जे आपले आरक्षित झाले त्यातल्या दोन काढणार आहोत. हे पहिलं आहे चौऱ्याऐंशी बोरगाव. हा, करायची चौऱ्याऐंशी बोरगाव.
नाही म्हणलं नाही काढलं नाही म्हणलं सांगा बोल नाव
एक्क्याऐंशी माळीनगर, चौऱ्याहत्तर दहिगाव. या तीन मधून आपण दोन चिठ्ठ्या काढणार आहोत. काय नाव बाळा तुझं? अर्णव अविनाश आडके, वय वर्ष दहा. हा मुलगा आता दोन चिठ्ठ्या काढेल. त्या दोन चिठ्ठ्या दोन निर्वाचक गण हे अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी राखीव होतील. एक एक चिठ्ठी काढ बाळा.
काढायची
एक काढ.
एक काढ बाळा.
चौऱ्याहत्तर दहिगाव,
दुसरी काढायची.
चौऱ्याऐंशी बोरगाव,
आता ही उरलेली तिसरी चिठ्ठी आहे, ती एक शिल्लक आहे त्याच्यामध्ये, ती तुम्हाला वाचून दाखवतो म्हणजे कोणाला शंका नको. यात शिल्लक आहे एक्क्याऐंशी माळीनगर, म्हणजे एक्क्याऐंशी माळीनगर ही अनुसूचित जाती सर्वसाधारण असं राहणार आहे.
एक्क्याऐंशी माळी. आता नामाप्र या प्रवर्गाच्या ज्या चार निर्वाचक गण आरक्षित झाले आहेत त्या चार निर्वाचक गणांच्या चिठ्ठ्या टाकून त्यापैकी दोन आपण चिठ्ठ्या काढणार आहोत. ते दोन जे निघतील ते नामाप्र स्त्री प्रवर्गासाठी राखीव होतील. तर चिठ्ठ्या बघून घ्या. ऐंशी संग्रामनगर, सत्याहत्तर भांबुर्डी, त्र्याऐंशी जांबूड आणि नव्वद तांदूळवाडी. या चार पैकी दोन या नामात्र स्त्री प्रवर्गासाठी आपण राखीव करणार आहोत.
या या चार चिठ्ठ्या आहेत, समान आकाराच्या घड्या घातलेल्या आहेत, समान कलरचे त्याला रबर लावलेले आहे.
असू दे, असू द्या, काढा नाही काय का ते लहान मुलांच्या हातात काय
बाळा नाव सांग.
बायका होत्या, बायका परत फिरून बघावं.
स्वरा विकास गुजर वयवर्ष आठ, गुजरे वयवर्ष आठ ही कन्या आता आपल्या दोन चिठ्ठ्या काढेल, त्या नामाप्र स्त्री प्रवर्गासाठी राखीव. बाळा एक वरती काढ, एक चिठ्ठी काढ बाळा.
काढायची एक काढ तरंगते.
नव्वद तांदूळवाडी,
तीन शिल्लक आहेत, आता अजून एक काढायची. काढू दुसरी.
ऐंशी संग्रामनगर.
त्या शिल्लक चार मधल्या शिल्लक दोन आहेत. उघडून दाखवायची गरज आहे का? काय लिहिलेले?
काय करायचंय काय गरज नाही, पुढचं घ्या. या पुढचं आता काय आहे आता?
आता उरलेले अकरा सर्वसाधारण जे राहिले त्यातल्या महिला काढायच्या.
महिला महिला.
आता आपली प्रक्रिया सर्वसाधारणचे उर्वरित अकरा निर्वाचक गण आहेत, त्या निर्वाचक गणां अकरा मधून आपण आता पाच ह्या नामप्र महिला सॉरी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव करणार आहोत. ते गण जे आहेत निर्वाचक गण अकरा ते मी आपल्याला वाचून दाखवतो. एकोणऐंशी मेढक, अठ्ठ्याहत्तर फोंडशिरस, शहात्तर कन्हेर, पंच्याहत्तर मांडवे, त्र्याहत्तर गुरुसाळे, ब्याऐंशी लवंग, पंच्याऐंशी वेळापूर, शहाऐंशी यशवंतनगर, सत्याऐंशी निमगाव, अठ्ठ्याऐंशी गोरडवाडी आणि एकोणनव्वद पिलीव. आता हे अकरा चिठ्ठ्या आपण बरणीमध्ये टाकणार आहोत आणि त्या अकरा मधून पाच चिठ्ठ्या आपण करणार आहोत. त्या पाच ह्या सर्वसाधारण स्त्री प्रवर्गासाठी राखीव होतील. तर पहिली चिठ्ठी आहे एकोणनव्वद पिलीव, अठ्ठ्याऐंशी गोरडवाडी, सत्याऐंशी निमगाव, शहाऐंशी यशवंतनगर, पंच्याऐंशी वेळापूर, ब्याऐंशी लवंग, त्र्याहत्तर गुरुसाळे, पंच्याहत्तर मांडवे, शहात्तर कन्हेर, अठ्याहत्तर फोंडशिरस, एकोणऐंशी मेडद. आपल्या सहीचं हजेरीपत्रक ज्यांच्याकडे असेल ते आमचे कर्मचारी फिरतायत त्यांच्याकडे देऊन टाका प्लीज.
सहीचं कागद जिथं असेल तिथं त्यांनी.
या या अकरा चिठ्ठ्यांमधून आपण आता एक एक करून पाच चिठ्ठ्या काढणार आहोत. त्या पाच निर्वाचक गण हे आपले सर्वसाधारण स्त्री प्रवर्गासाठी राखीव होतील. काय नाव बाळा तुझं? अर्णव. अर्णव अविनाश आडके, वयवर्ष दहा. हा मुलगा आपल्याला पाच चिठ्ठ्या वन बाय वन काढून देईल. काढायचे?
हो साहेब, चिठ्ठ्या किती आहेत त्या ओपनच्या?
अकरा आहे.
पहिले तीन मध्ये दोन महिला काढल्या, चार मध्ये दोन दोन काढल्या, आता याच्यात अकरा पैकी पाच काढणार तुम्ही महिलांना.
हो, ते सांगितलंय.
अठरा पैकी नऊ महिला होणार टोटल.
अकरा पैकी नऊ होणार.
तीन मध्ये दोन का काढल्या?
महिला महिला
पहिल्या तीन मध्ये दोन का काढले नाही, त्यात एक का काढले नाही?
पन्नास टक्के महिला आरक्षणाचं तत्व असं आहे, जिथं कुठं दोन ने भागल्यानंतर एक पॉईंट पाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त येतं तेव्हा ते वरच्या ह्याला आपण हे करतो आणि टोटल आपण पन्नास टक्क्याच्या अधीन राहतो.
हा,
तर आपल्या अनुसूचित जातीच्या जागा तीन होत्या, तीन ला दोन ने भागल्यावर एक पॉईंट पाच येतं, म्हणून एक पॉईंट पाच चा आपण दोन धरतो. ओके, हा हा ते लिहिले कागद दिलाय तुमच्याकडे.
जी आर मध्ये लिहिलंय मग.
Okay okay.
Okay, नाही सगळ्यांच्या शंका निघाल्या पाहिजे. हा, काढायची पहिली चिठ्ठी.
एक एक चिठ्ठी आता एक काढ बाळा.
एक चिठ्ठी काढायची बाळा, एक
हा ते इकडं. हा, आता सर्वसाधारण स्त्री प्रवर्गासाठी पहिली चिठ्ठी आहे अठ्याहत्तर फोंडशिरस.
ओपन आहे आता.
महिला.
काढायची दुसरी,
कागदोपत्री कागदोपत्री घ्या, एक घ्या परत घ्या.
दुसरी काढायची.
दोन नंबर अठ्ठ्याऐंशी गोरडवाडी. तीन नंबर पंच्याहत्तर मांडवे. चार नंबर ब्याऐंशी लवंग.
आणि शेवटची आता पाच नंबरची चिठ्ठी आपण काढणार आहे. काढायची.
शेवटची चिठ्ठी आहे एकोणनव्वद पिलीव.
पहिला.